आपको बदलना है. किसी के नजर में मत बदलो, इसके पीछे मत भागो. ना तुम्ही शिळी आहात, ना तुम्ही लायन्स आहात, तुम्ही तुम्हीच आहात. कोण आहात? तुम्ही तुम्हीच आहात. करू नका. पहिला विचार तुमचा करावा लागेल. मी अगोदर दाखवलं होतं, फ्युचर नको आहे, प्रेझेंटकडे फोकस करा. आणि त्याकडे जर तुम्ही फोकस केलं तर लक्षात ठेवा, 2026 हा तुमचा लेसन आणि ऑपॉर्च्युनिटी असू शकतो. तर मी बोलतोय म्हणून असू शकतो का तुम्ही रिअल लाईफमध्ये अचीव करू इच्छित आहे? एव्हरीवन नक्की प्रॉमिस करताय?
Yes.
मेरे नजर में या खुदा के नजर में?
खुद के नजर.
खुद और खुदा के नजर में. कुणालाही दाखवायचं. तो जर म्हणला ना तुम्ही खूप येडे आहात, तुम्ही काहीच करू शकत नाही, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही येडेच आहेत ना.
स्वतःला माहिती ना आपण कसे.
हो, बस प्रूव्ह करू नका. काय करू नका? इम्प्रूव्ह करा. त्याला सगळं माहिती आहे कोण काय करतोय, कसं करतोय, किती देखावा करा, त्याच्या नजरेतून कुणीच वाचणार नाही. नेक्स्ट करा. सब सही हो रहा है, सब
सही हो रहा है.
गलत इसलिए लग रहा है क्योंकि तुम्हारे हिसाब से नहीं हो रहा है.
करेक्ट.
क्या हो रहा है? तुम्हाला पण असंच वाटतंय का?
हो.
बरोबर करतोय की इम्प्रूव्ह करतोय?
इम्प्रूव्ह.
मी तुम्हाला कन्फ्युज करतोय असं वाटतंय का तुम्हाला?
क्लॅरिटी भेटते.
क्लॅरिटी, बरोबर. मी तुमच्यासमोर आहे ना, मी असं माझा गुरूर नाही दाखवत, मी तुम्हाला गुरु म्हणून काम करतोय. आणि या लेवलला लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या विचारामध्ये गलत क्या होता है और सही क्या होता है और हिसाब कहा होता है. मी सांगितलं होतं तुमच्या, मला वाटतं संध्याकाळच्या 8 ते 9च्या बॅचला सांगितलं होतं ना, हम जितने भी पूजा करते जाती कहाँ है पता ही नहीं किसी को.
हा.
सांगितलंच नाही आम्हाला.
तुम्ही नव्हते मला वाटतं.
होते ना.
अर्ध नाही
शेवटचं राहिलं.
राहिलं होतं का?
हा.
ओके, ठीक आहे, आपण एंड करूया, काय प्रॉब्लेम नाही. किती नंतर सांगेल, पण इथं आता हा एक प्रश्न आला म्हणून तुम्हाला सांगतो. सही गलत और हिसाब. इस दुनिया में सबका मालिक एक है, ये पता है, लेकिन हर जगह जगह पे हमें मालिक ही दिखता है.
दुसरा.
इनको ये जरूरत नहीं, वो सिर्फ कर्म देखता है. तुम्ही कुठं नम्र झालात हे कधीच पाहत नाही, बरोबर? तुम्ही ते नम्र होताना तुमच्या मनाला भाव पाहतो आणि प्रभाव पाहतो, बरोबर? तुम्ही समोरच्याला देखावा असण्यासाठी अरे वा गेस्ट आले, पाय पडून घ्या, चला बाजूला. अंतर्भाव नाही शुद्ध, अंतर्भाव शुद्ध नसेल तर तो कसा तुम्हाला येणार भेटायला?